शाळाबाह्य विद्यार्थ्यांचा सर्वे फक्त कागदावरच, कोट्यवधींचा चुराडा. अनेक बालकांच्या हाती पाटी पेन्सिलच्या ऐवजी भीक मागण्याचे ताट. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात लोकाशा न्यूज. आजचे बालक म्हणजे उद्याचे भविष्य मानले जाते आणि त्या भविष्य निर्मितीसाठी शिक्षण हा सर्वात महत्त्वाचा पाया समजला जातो. अनेक पालक आपल्या पाल्यांचे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी जीवाचे रान करत असतात. शाळा, ट्युशन क्लासेस, स्टडी मटेरियल आदी शैक्षणिक गोष्टींवर आपल्या मुलांवर अफाट पैसा देखील खर्च करत असतात. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्याकरता पालकांची कितीही कष्ट करण्याची तयारी असते, ती म्हणजे फक्त आणि फक्त आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी. तर या उलट दारिद्र्य रेषेखालील असणारे पालक हे मात्र आपल्या पाल्यांचा उपयोग पैसे कमवण्यासाठी करताना दिसून येत आहेत. अनेकदा आपण बाजारपेठ, बसस्थानक, सार्वजनिक, धार्मिक ठिकाणी तसेच गर्दीच्या ठिकाणी अनेक छोटे छोटे मुलं भीक मागताना पाहत असतो. त्यांचा मळलेला फाटका पेहराव, सुन्न करणारा चेहरा, भुकेजलेला भाव तसेच डोळ्यांमध्ये दिसून येणारा निर्विकार भाव पाहणाऱ्यांना भीक देण्यासाठी भाग पाडतो आणि याचाच फायदा दारिद्र्य रेषेखालील असणारी त्यांचीच पालक घेत असतात. तर सांगायचा मुद्दा असा की शासनाकडून शिक्षण विभागाच्या अंतर्गत पंचायत समितीमार्फत शाळाबाह्य विद्यार्थ्यांचा सर्वे करण्यात येतो. मात्र सर्वे केल्यानंतर विद्यार्थ्यांना शाळेत आणण्यासाठी प्रयत्न करण्याचे काम केले जाते. परंतु जिल्ह्यातील शाळाबाह्य सर्वे फक्त कागदावरच होत असून सर्वेच्या नावाखाली कोट्यवधींचा चुराडा होताना दिसून येत आहे. दरवर्षी शाळाबाह्य मुलांच्या सर्वेक्षणासाठी शासनाकडून कोट्यवधींचा निधी दिला जातो. मात्र या निधीतून केलेले सर्वेतून किती मुलांना शाळेत आणण्याचे काम केले याचा कुठलाच लेखाजोखा कुठल्याही कार्यालयातून प्रसिद्ध केला जात नाही. मग या निधीच्या होणाऱ्या धुराळ्याला नेमकं जबाबदार कोण, असाही प्रश्न उपस्थित होताना दिसून येत आहे. तरी याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.